नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण मस्त असा चटपटीत रसरशीत वर्षभर टिकणारा टेस्टी गुळांबा बनवणार आहोत. तर हा जो गुळांबा आहे तर यामध्ये मी फक्त गूळ किंवा फक्त साखर वापरून हा गुळांबा बनवलेला नाही, तर यामध्ये मी दोन्ही वापरलेला आहे, साखर आणि गूळ दोन्ही वापरून मस्त असा हा रसरशीत गुळांबा बनवला आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. तर कैऱ्या घेतल्यानंतर या ज्या कैऱ्या आहेत ते अर्धा तास पाण्यामध्ये ठेवायच्या. त्यानंतर स्वच्छ धुवून एका कोरड्या कपड्याने कैऱ्या स्वच्छ अशा कोरड्या करून घ्यायच्या. तर इथे मी कैऱ्या स्वच्छ धुवून कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आणि गुळांब्यासाठी कैऱ्या घेत असताना शक्यतो ताज्या घ्यायच्या, म्हणजे जास्त शिळ्या घ्यायच्या नाहीत, कारण शिळ्या जर कैऱ्या वापरल्या तर गुळांबा जास्त दिवस टिकत नाही, लवकर खराब होतो. फ्रेश कैऱ्या घ्यायच्या, आतून पिवळसर किंवा असं लालसर झालेल्या कैऱ्या अजिबात घ्यायच्या नाहीत. तर आता काय करायचं आहे आपल्याला, कैरीच्या वरचा भाग आपल्याला काढून टाकायचा आहे, म्हणजे हिरवा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि गुळांब्यासाठी शक्यतो कैरी जास्त आंबट घ्यायची नाही, थोडीशी गोड असलेली कैरी घ्यायची, म्हणजे गुळांबा चवीला छान लागतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व कैऱ्यांची साल काढून घ्यायची आहे. तर इथं मी सर्व कैऱ्यांची साल काढून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता या ज्या कैऱ्या आहेत त्या आपल्याला किसून घ्यायच्या आहेत. तर इथं मी किसणी घेतली आहे. तर आता आपण कैरी किसून घेऊया. तर कैरी किसत असताना हलक्या हाताने किसायची नाही, थोडीशी दाबून किसायची, म्हणजे काय होतं किस छान जाड पडतो. आणि जर तुमच्याकडे यापेक्षा मोठी किसणी असेल, म्हणजे जाड किसणी असेल, तर त्याने किसलं तर अजून छान किस पडतो. तर अशा पद्धतीने आपल्याला दाबून असं किसून घ्यायचं आहे आणि छान असा याचा किस तयार करून घ्यायचा आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी एक कैरी किसून घेतली आहे आणि यामध्ये कोय तयार झालेली आहे. शक्यतो कोय तयार असलेलीच कैरी घ्यायची. तर इथं मी पूर्ण कैऱ्या किसून घेतलेल्या आहेत चारीही आणि याचा छान असा किस तयार करून घेतला आहे. आता हा जो किस आहे तो आपल्याला एका वाटीने किंवा एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे, म्हणजे त्यानुसार आपल्याला यामध्ये गूळ आणि साखर टाकता येईल. तर आता मी इथं गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये एक चमचाभर तूप टाकलेलं आहे, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले टाकलेले आहेत, जास्तसुद्धा टाकायचे नाहीत. तर मी इथं 3 लवंग, 3 काळी मिरी, 2 वेलची आणि एक छोटासा दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. जास्तसुद्धा आपल्याला खडे मसाले यामध्ये टाकायचे नाहीत. हा जो मसाला आहे तो फक्त अर्धा मिनिट आपल्याला हलका गरम होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडासा परतून झाला की यामध्ये आपण कैरीचा किस टाकून घेऊया.
आता हा जो किस आहे तो बरोबर मी इथं मोजून घेतला आहे, तर 2 वाट्या झालेला आहे. तुम्ही कुठल्याही एका भांड्याने किंवा वाटीने मोजून घेऊ शकता. तर मी या वाटीने किस मोजून घेतला आहे आणि या वाटीने 2 वाटी हा किस झालेला आहे. तर त्याच वाटीने आता आपण यामध्ये गूळ आणि साखर टाकणार आहोत. तर हा जो किस आहे तो 1 मिनिटभर आपल्याला तुपामध्ये मंद आचेवरती असा परतून घ्यायचा आहे. जास्त वेळ परतायची काहीच गरज नाही, फक्त 1 मिनिटभर जरी परतून घेतला तरीही चालतो. तर इथं मी किस व्यवस्थित असा 1 मिनिटभर तुपामध्ये परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ आणि साखर टाकायची आहे. तर जेवढा किस तयार झालेला आहे ना त्याच प्रमाणामध्ये आपल्याला गूळ किंवा साखर टाकायची आहे. तर इथं 2 वाटी किस तयार झालेला आहे, तर त्याच प्रमाणामध्ये मी 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर टाकली आहे. तर मी इथं गूळ बारीक चिरून घेतला आहे. तुम्ही किसून घेऊ शकता, ठेचून घेऊ शकता किंवा चिरून घेऊ शकता. फक्त आपल्याला गूळ बारीक करून टाकायचा आहे, म्हणजे पटकन वितळला जातो. तर मी इथं 1 वाटी गूळ आणि 1 वाटी साखर घातलेली आहे. आता आपल्याला हे मंद आचेवरती व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटामध्ये गूळ आणि साखर छान वितळली जाते. तर बघा इथं गूळ आणि साखर व्यवस्थित अशी वितळली गेली, बघू शकताय. बघितल्यानंतर लक्षात येतच असेल की गुळाचा आणि साखरेचा असं पाणी तयार झालेलं आहे. तर आता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा छान असा एक पाक तयार होईल आणि मस्त आपला गुळांबा तयार होईल. तर व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून झाल्यानंतर 15 ते 20 मिनिट आपण हे शिजवून घेऊया. गॅस कमीच ठेवायचा, यावरती झाकण वगैरे ठेवायची काहीच गरज नाही. 15 ते 20 मिनिटांमध्ये छान अशी कैरी शिजली जाते आणि मऊसूत असा दाणेदार आपला गुळांबा तयार होतो. तर एक 15 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता इथं याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे, कैरीला छान अशी चकाकी आलेली आहे, बघू शकता. आणि पाण्याचं प्रमाणसुद्धा यामधलं कमी झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर इथं व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर एक 15 मिनिटानंतर आता यामध्ये आपल्याला एक छान अशी टेस्ट येण्यासाठी मी थोडीशी म्हणजे बडीशेप आणि थोडंसं जायफळ मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. फक्त अर्धा चमचा बडीशेप आणि थोडासा जायफळीचा तुकडा मी बारीक वाटून घेतला आहे मिक्सरमध्ये. तर यामुळे काय होतं, छान असा एक सुवास येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. तर इथं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी अगदी थोडंसं चिमूटभर यामध्ये काळं मीठ टाकलेलं आहे, चव अजून छान येण्यासाठी. तर व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जो गुळांबा आहे तो जास्त वेळ आपल्याला शिजवायचा नाही, नाहीतर मग ते गार झाल्यानंतर खूप घट्ट होतो आणि मग तो रसरशीत तयार होत नाही. तर इथं आपला गुळांबा तयार झालेला आहे. थोडासा ओलसर असतानाच गॅस बंद करायचा, म्हणजे छान तयार होतो गुळांबा. तर बघा इथं मस्त असा आपला गुळांबा तयार झालेला आहे. रंग बघू शकता तुम्ही किती छान आला आहे. तर या स्टेजला आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण गुळांबा गार झाल्यानंतर तो जास्त घट्ट होतो, यासाठी रसरशीत तयार होणार नाही. थोडंसं ओलसर असतानाच आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथं मस्त असा आपला गुळांबा तयार आहे. वर्षभर टिकतो, चवीला खूप छान लागतो. तुम्ही रोज जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी हा गुळांबा घेऊ शकता. एवढा टेस्टी हा गुळांबा तयार होतो. पूर्ण गार झाल्यानंतर एका काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. वर्षभर हा गुळांबा टिकतो, अजिबात काहीच होत नाही. तर मस्त असा आपला टेस्टी चटपटीत रसरशीत गुळांबा तयार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Thank you.